नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज आपण एक असा नाश्ता बनवणार आहोत जो चवीला तर उत्तम आहेच, पण आरोग्यासाठी सुद्धा वरदान आहे. शरीरातील रक्ताची कमतरता म्हणा किंवा हिमोग्लोबिन कमी असणं ही आजकालची एक समस्या झाली आहे. म्हणूनच आज आपण कोणत्याही औषधाविना नैसर्गिकरित्या रक्त वाढवणारे बीटरूटचे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बाकी आरोग्याचे फायदे तर आहेतच, पण चवीला सुद्धा आप्पे अतिशय मस्त लागतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे ते आवडीनं खातील. तर काय करायचं, या ठिकाणी 1 कप रवा घेतलेला आहे. या ठिकाणी मी जाड रवा वापरलेला आहे, पण बारीक रवा जरी तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये पाव कप ओट्स घातलेले आहेत, म्हणजे अजून छान पौष्टिक असे आप्पे होतात, ओट्सही खाल्ले जातात. हे असं एकदा मिक्स करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप दही घातलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्या आणि त्यानंतर सरबरीत असं पीठ भिजवता येईल इतपत पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. साधारणपणे 1 कप पाणी जे आहे ते याकरता पुरेसं होतं. सगळं छान मिक्स करून घ्या, दह्याच्या गाठी काढून घ्या आणि त्यानंतर झाकून हे जे पीठ आहे ते 10 मिनिटांसाठी भिजण्यासाठी ठेवून देऊ. पीठ भिजतंय तोपर्यंत इकडे आपण बीटरूटची साल काढून घेतली आणि बीटरूट किसून घ्यायचं आहे. आता बीटरूट जे आहे ते बारीक किसणीनं किसून घ्या, खूप जास्त मोठा असा किस याचा नको, म्हणजे मग तो अगदी दाताखाली असा येत नाही, वाफलाही लवकर जातो. साधारणपणे पाव कप बीटरूटचा किस आपल्याला लागणार आहे, त्याहून जास्त देखील तुम्ही आवडीनुसार घालू शकता. आता पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलं आहे, 1-2 चमचा तेल पुरेसं आहे. 1 चमचा उडीद डाळ याच्यामध्ये घातली. उडीद डाळ छान गुलाबीसर रंगावर परतून घ्यायची. उडीद डाळीचा छान खमंग असा स्वाद लागतो आणि बीटरूटसोबत विशेषतः तो खूप छान लागतो, त्याच्यामुळं अवश्य ही फोडणी करा. थोडीशी मोहरी याच्यामध्ये घातली आहे. तसेच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घालायचा. कांदा जो आहे फक्त 2 मिनिटं परतून घ्या, खूप जास्त मऊसर होईपर्यंत शिजवायचा नाहीये. कांद्याचा एक कच्चेपणा जाईपर्यंत फक्त याला परतून घेतलं आणि मग लगेचच याच्यामध्ये बीटरूटचा किस घातला आहे. बीटरूटसुद्धा फक्त एकदा दोनदा खालीवर करून घ्यायचं, 1-2 मिनिटं परतून घ्यायचं, खूप जास्त मऊ होईपर्यंत शिजवायची गरज नाहीये. जर का फक्त मोठी मंडळीच खाणार असतील तर या फोडणीमध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे बारीक करून घालू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता जो आहे तो सुद्धा बारीक चिरून घालू शकता. आता हे पसरून पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण चटणीसुद्धा तयार करून घेतोय. तर चटणीसाठी या ठिकाणी अर्धा कप ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये पाव कप डाळे घातले, आवडीनुसार हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याच्यामध्ये लिंबाचा रस घातला तर उत्तम, कारण व्हिटॅमिन सी जर का असेल तर बीटरूटमधलं लोह जे आहे ते ॲब्सॉर्ब व्हायला मदत होते. त्याच्यामुळं थोडंसं पाणी घालून याची पातळसर अशी हे बघा अशी चटणी करून घेतली आहे. आता जो रवा आपण भिजवून घेतला होता तो असा भिजून घट्ट झालेला आहे.
याच्यामध्ये थंड झालेली बीटरूटची आपली फोडणी घातली. सगळं पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्या. पीठ सरबरीत होईल इतपत पाणी याच्यामध्ये वाढवायचं आहे. खूप जास्त पातळही पीठ करू नका. चवीनुसार आता मीठ याच्यामध्ये घातलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, आणखी छान असा स्वाद येतो. हे बघा, सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या भिजवलेल्या पिठापैकी आप्पे पात्रामध्ये जेवढे साचे आहेत तेवढे चमचे पीठ जे आहे ते वेगळ्या अशा बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण सगळ्या पिठामध्ये आपण एकत्र सोडा घालणार नाही आहोत, त्याच्यामुळे लागेल तसा सोडा याच्यामध्ये घालायचा आहे. अगदी 2 चिमट खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा आहे. कमीत कमी सोडा याच्यामध्ये वापरा. सोडा जर का जास्त झाला तर आप्प्यांचा जो रंग आहे तो उडून जातो बीटरूटचा आणि पांढरे असे आप्पे दिसतात, त्याच्यामुळं कमीत कमी सोड्याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. हे असं छान फेटून घेतलं. आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं. सुरुवातीला जेव्हा पहिला घाणा असतो तेव्हा तेल थोडंसं जास्त लागतं. चमच्यानं पिठाचे आप्पे याच्यामध्ये सोडले. हे बघा, हे जे पीठ आहे ते खूप जास्त पातळ करायचं नाही. पीठ जर का जास्त पातळ झालं तर काय होतं की आप्पे बसतात, ते छान फुगत नाहीत. याप्रमाणे सगळ्या साच्यांमध्ये आप्पे सोडून झाले की याच्यावर झाकण ठेवायचं. मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, आप्पे असे छान फुगले आहेत आणि यांचा रंगसुद्धा खूप छान तसाच गुलाबीसर असा राहिलेला आहे. आता याची बाजू पलटायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा 2-3 मिनिटं हे जे आप्पे आहेत ते शेकून घ्या. जर का मध्यम आचेवर भाजून घेतले तर छान थोडेसे कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. हे बघा, असे मस्त टम्म फुगलेले आपले बीटरूटचे आप्पे जे आहेत ते तयार झाले. आता दुसरा घाणा करताना सुद्धा पुन्हा जेवढे साचे आहेत तेवढे चमचे पीठ बाउलमध्ये काढायचं, पुन्हा याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा घालायचा आणि याच पद्धतीने याचे आप्पे करून घ्यायचे आहेत. सगळ्यांकरता तुम्ही सकाळचा नाश्ता म्हणून हे जे बीटरूटचे आप्पे आहेत ते करू शकता. याच्यामध्ये असलेल्या उडीद डाळीचा खूप छान खमंग असा फ्लेवर आप्प्यांना येतो. अधूनमधून कांदा आणि बीटरूटचे तुकडे खूप मस्त लागतात. लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. मुलंसुद्धा हे आवडीनं खातील. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.